नमस्कार मंडळी, आज आपण मक्याचा चाट बनवूया. मक्याचा चाट कसा बनवायचा त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. एक मका मी सोलून घेतलेला आहे, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला उकळवून घ्यायचंय, थोडंसं शिजवून घ्यायचंय पाच मिनिटं, तर त्या भांड्यातच मी हे दाणे ठेवलेले आहेत. आणि कांदा घेतलेला एक बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेलं, एक लिंबाचा रस, कोथिंबीर, हिरवी मिरची मी एकच छोटीशी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या, चाट मसाला, लाल तिखट, जिरे पावडर थोडीशी, काळं मीठ घेतलेलं आहे, साधं मीठ घेतलं तरी चालेल आणि तुम्हाला आवडत असेल अजून तर काळी मिरी पूड घेतली तरी चालेल. आता आपण सर्वप्रथम मका उकडून घेऊया. तर मंडळी मी फुल आचेवर मका उकडत ठेवलेला आहे, मक्याचे दाणे, आणि पाच मिनिटं फक्त लागतात मका मक्याचे दाणे उकडायला. पाच मिनिटं झाली की ह्यातला पाणी काढून घ्यायचा आणि दाणे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर मंडळी त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, थोडंसं चिमूटभर एवढं काळं मीठच घातलं. बघा मंडळी पाच मिनिटं झालेली आहेत आणि मक्याचे दाणे पण मस्त फुलून आलेले आहेत आणि मका व्यवस्थित शिजलेला आहे. पाच मिनिटात मका फुलून असा शिजला जातो, वेळ लागत नाही. तर आता मी ह्यातलं पाणी काढून घेते आणि बघा असा फुटला जातो. आता ह्यातलं पाणी काढून जाळीमध्ये घालून आणि आपण चाट मंडळी बघा मी हे मक्याचे दाणे एका बाउलमध्ये काढून घेतले. आता ह्यामध्ये आपण घालूया थोडीशी जिरा पावडर, आवडत नसेल नाही घातली चालेल, चाट मसाला, काळं मीठ, साधंही मीठ चालेल, काळ्या मीठला जरा टेस्ट चांगली येते म्हणून काळं मीठ घातलं मी. टोमॅटो थोडासा बारीक चिरलेला, कांदा बारीक चिरलेला, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट, लिंबूचा रस. आता मिक्स करून घेऊया.
मंडळी, कसा झाला मक्याचा चाट मला कमेंट्स करून नक्की सांगा. चटपटीत असा मस्त मक्याचा चाट तयार.